नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हर्षवर्धन अग्रवाल यांची फिकीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. देशातील सर्वात मोठी उद्योग संस्था आहे FICCI. FICCI FCCI, Federation of Indian Chambers of Commerce and Industry. 21 नोव्हेंबरला हर्षवर्धन अग्रवाल पदभार स्वीकारतील. हर्षवर्धन अग्रवाल सध्या फिकीचे वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. 2016मध्ये the economic times आणि स्पेन्सर स्टुअर्ट यांनी प्रतिष्ठित 40 वर्षाखालील यादीत भारतातील हॉटेस्ट यंग बिझनेस लीडर म्हणून त्यांचा गौरव केला होता. NTPC लिमिटेडने 50वा स्थापना दिवस साजरा केला. 7 नोव्हेंबर 1975ला स्थापना झाली होती NTPCची. CMD Gurdeep Singh म्हणाले की NTPC विंध्याचलने मोठी उपलब्धी मिळवली आहे हे सांगितले. NTPC प्रथमच कार्बन डायऑक्साईडपासून मिथेनॉल बनवले आहे. CO2 capture plant आणि CO2 methanol plant हे दोन्ही जगातील त्यांच्या प्रकारचे पहिले आहेत. 2070पर्यंत भारताचे निव्वळ शून्य उत्सर्जन लक्ष्य गाठण्यातही हा प्रकल्प महत्त्वाची भूमिका बजावेल. राष्ट्रीय करिअर सेवा NCS portal सुरू. आरोग्य सेवा क्षेत्रात नोकरीच्या संधी वाढवण्यासाठी कामगार आणि रोजगार मंत्रालय आणि सिग्नस उजाला यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. उत्तराखंडाचा रौप्य महोत्सव वर्षाची सुरुवात झाली. उत्तराखंड 25व्या वर्षात पदार्पण करत आहे. पूर्वी हा उत्तर प्रदेशचा भाग होता. उत्तराखंड स्थापना दिवस दरवर्षी 9 नोव्हेंबरला असतो. 9 नोव्हेंबर 2000 साली उत्तराखंड राज्याची स्थापना झाली होती. त्यामुळे हा दिवस उत्तराखंड स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. सुरुवातीला उत्तरांचल म्हणून ओळखले जात होते. 2000 साली भारताचे 27वे राज्य बनले. 2007मध्ये त्याचे नाव अधिकृतपणे उत्तराखंड असे बदलले. ऑस्ट्रेहिंद युद्ध सराव 2024, भारत ऑस्ट्रेलियाचा संयुक्त लष्करी सराव, तिसरी आवृत्ती. ठिकाण पुणे, फॉरेन ट्रेनिंग नोट, दिनांक 8 ते 21 नोव्हेंबर. या सरावाची मागील आवृत्ती डिसेंबर 2023मध्ये ऑस्ट्रेलियात आयोजित करण्यात आली होती. ही होती मित्रांनो चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.